धुळ्यातील वडणे फाटा इथं गाडी उलटल्यानं अपघात झाला. अपघातातील जखमी बोरीस येथील रहिवासी सागर बोरसे यांना जखमी अवस्थेत सिद्धेश्वर हॉस्पिटलमध्ये तातडीनं उपचारार्थ दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयात दाखल झाल्यानंतर 6 तासांनीही आपल्यावर योग्य ते उपचार होत नसल्याची कैफियत सागर यांनी Buland Police Times समोर मांडली आहे. वडणे फाट्यावर झालेल्या अपघातात सागर बोरसे यांना हाताला, पायाला आणि विशेष करून पोटाला मार लागलेल्या अवस्थेत सकाळी 9:30 वाजता सिद्धेश्वर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पोटाला जबर मार लागलेला असतानाही दुपारी 3 वाजेपर्यंत सागर यांना केवळ झोपून ठेवण्यात आलं. पोटाला मार लागल्यानं तात्काळ सोनोग्राफी करणं गरजेचं असताना 6 तास केवळ अँटीबायोटिक्स देणं सुरू ठेवल्यानं आपल्यावर योग्य उपचार होत नसल्याची व तातडीनं योग्य ते उपचार सुरू करण्याची मागणी करत जखमी रुग्ण सागर बोरसे यांनी आपली कैफियत मांडली आहे.
नमस्कार, मी सागर बोरसे. माझा आज सकाळी 7:30 वाजता धुळे जिल्ह्यातील वडणे फाटा या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये मला मार बसलेला आहे. मला हाताला, पायाला, पोटाला, विशेष करून पोटाला खूप मोठा मार बसलेला आहे. मी सकाळी संध्याने डॉक्टरांकडे गेलो होतो. डॉक्टरांनी सांगितले की पोटाला मार आहे, तुम्ही सिद्धेश्वर हॉस्पिटलला ॲडमिट व्हा. मी सकाळी 9:30 वाजता सिद्धेश्वर हॉस्पिटलला ॲडमिट झालो आहे. मला पोटाला मार असताना, माझी सोनोग्राफी करणे खूप गरजेचे असताना दुपारचे 3 वाजले. यांनी फक्त आणि फक्त मला बेडवर झोपून ठेवलं आहे. एकदा डॉक्टर येऊन गेले, काही नाही, फक्त हे अँटीबायोटिकचे हे देत आहेत. अजून माझी सोनोग्राफी झालेली नाही. दुपारचे 3 वाजता आहेत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.